कढई ठेवली आहे, तेल तापलंय छान. आता याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तळतळली की जिरं टाकायचं. आणि इकडे बघा, मी इकडे मोठा मोठा असा कांदा चिरून घेतलाय आणि एक टमाटर चिरून घेतलाय. खूप बारीक असं चिरायचं नाही. आता आपल्याला कांदा टाकायचा. कांदा छान असा एक थोडासा हलकासा परतून घ्यायचा बस. आणि त्याचबरोबर टमाटे पण टाकायचे. टमाटे टाकले, आता आपल्याला तिखट टाकायचं. एक चम्मच तिखट, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. बस, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतंच काही घालायचं नाहीये पुन्हा. हे बघा, इकडे मी सोला दोन ते तीन तासाआधी भिजू घातलेला होता, छान भिजलाय आता. हे मुंगाची डाळ आहे, हे बघा तुटते. चला तर मग आता मी फक्त याच्यामध्ये एक चम्मच कांद्याची पेस्ट ॲड केली आहे बाइंडिंगसाठी. तर हा सोला मुंगाची डाळ इथे टाकायचा आहे आपल्याला. बघा, छान अशी डाळ पूर्णच टाकून झालेली. आता छान असं परतून परतून घ्यायचं.
आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. फक्त भिजू वगैरे द्यायची काही गरज नाही. डाळ ऑलरेडी नाही का भिजू नये, तर मग शिजू द्यायची काही गरज नाही. फक्त आपल्याला एक पाच ते दहा पाच ते सहा मिनटं एक वाफ काढून घ्यायची बस. बघा, बघू शकता डाळ झालेली आहे आपली, मस्त दिसतीये. आता आपण याच्यात सांबार टाकायचं आणि मस्त असं गरम गरम खायचं.